नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. दोन हजार तीस साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धांचं यजमानपद मिळण्यासाठी भारताचा दावा सादर. पहा संपादक बळीराम बोडकेसह जावेद शिरगांवकर यांचा रिपोर्ट. दोन हजार तीस साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धांचं यजमानपद मिळण्यासाठी भारतानं आपला दावा सादर केला आहे. यासंदर्भात भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष पीटी उषा यांनी राष्ट्रकुल स्पर्धा संघटनेचे अध्यक्ष ख्रिस जेनकिन्स यांना पत्र पाठवलं आहे. हा दावा सादर करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंतची मुदत होती. त्याआधीच भारतानं हे पत्र पाठवलं आहे. राष्ट्रकुल स्पर्धांसाठी अहमदाबाद हे ठिकाण निवडण्यात आलं आहे. दोन हजार तीस साली या स्पर्धांचं यशस्वी आयोजन झाल्यानंतर दोन हजार छत्तीस साली ऑलिम्पिक स्पर्धांचं यजमानपद भूषवण्याची भारताची मंशा आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.